यार, दोन कुत्रे. पपीज. एक्झॅक्टली. आणि तेही अशा व्यक्तीबरोबर ज्याला कुत्र्यांबाबतीत काहीच माहित नाही.
एवढ्या मोठ्या स्टार्टअपच्या फाउंडर बरोबर लग्न झाल्यावर तुमचं अर्ध आयुष्य व्हिडिओ कॉलवरच जाईल.
नवीन घर, नवीन लोक, नवीन पद्धती. लग्नानंतर भरपूर काही बदलतं.
पण फक्त माझ्यासाठीच का?
कोण बरी मी सोय.
पण ते होतील का?
ही आपल्या स्टार्टअप मध्ये खूपच बिझी असणार. माहित नाही लग्नानंतर किती वेळ मिळणार.
नशिबाजी, ऍटलिस्ट लग्नासाठी तरी वेळ काढला.
काढावा लागला. नवीन सुरुवातीची जबाबदारी थोडी तुझी, थोडी माझी. For marriage is crafted by you, Riva by Tanishq.
स्थळ कृषी उत्पन्न बाजार समिती हॉल, सेंट्रल बस स्टँडच्या समोर, पलूस 416310. दिनांक 22 ते 23 डिसेंबर 2024. वेळ सकाळी 11 ते रात्री 8. संपर्क 7875993333 अथवा 9765661804.
मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की
इंद्रनील अनिता मनोहर नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की
बंजारा समाजाचे नेते माननीय श्री संजय राठोड व माननीय श्री इंद्रनील नाईक यांचे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात झालेल्या निवडीबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक युवा नेते राजेंद्र सोमू राठोड, श्री सेवालाल स्पोर्ट्स क्लब, श्री सेवालाल ग्रुप व राठोड परिवार, विटा. अजबच......चक्क फ्रीज मधून सोन्याचे दागिने लंपास. 3,14,000 रुपयाचे सोन्याचे दागिने लंपास. संजय दत्तात्रय सेवेकर हे सांगली येथील आशीर्वाद अपार्टमेंट येथे वास्तव्यास असतात. ते 29 नोव्हेंबर ते 15 डिसेंबरच्या दरम्यान आपल्या मूळ गावी गेले होते. याच दरम्यान चोरट्यांनी त्यांच्या घरावर डल्ला मारला. विशेष म्हणजे त्यांनी गावी जाताना सोन्याचे दागिने घरातील फ्रीजमध्ये निळ्या पिशवीत लपवून ठेवले होते. घरात कोणी नाही हे पाहून चोरट्यांनी त्यांच्या घरात डल्ला मारला. सर्वत्र शोधाशोध करून किचनमधील फ्रीजमध्ये निळ्या पिशवीमध्ये ठेवलेले सोन्याचे मंगळसूत्र, जुब्यांचे जोड, चांदीचे पैंजण, सोन्याच्या वाट्या व मणी असा एकूण 3,14,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. याबाबत सेवेकर हे आपल्या मूळ गावाहून पुन्हा सांगली येथे आले असता सदरील चोरीचा प्रकार त्यांच्या लक्षात आला. त्यानंतर त्यांनी सांगली पोलीस येथे गुन्हा दाखल केला आहे.